चोवीस डिसेंबरपर्यंत होत नसेल तर एकोणतीस डिसेंबरपर्यंत आरक्षण द्या, मनोज जरांगे पाटील. मराठा आरक्षणासंदर्भात मोठी बातमी समोर येत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी सरकारला मुदत वाढवून देण्याची तयारी दर्शवली आहे. चोवीस डिसेंबरपर्यंत होत नसेल तर तुम्ही एकोणतीस डिसेंबरपर्यंत आरक्षण द्या, विशेष अधिवेशन बोलवण्याचा घाट घालवू नका, असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. आता जे अधिवेशन सुरू आहे त्यातच कायदा पारित करा, विशेष अधिवेशन बोलवू नका, चोवीस डिसेंबरपर्यंत आम्ही ऐकणार नाही, आंदोलनाची पुढच्या दिशा ठरेल, असं जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मोठा लढा उभारलेला आहे. त्यांनी सुरुवातीला आरक्षण सरकारला आरक्षणासाठी चाळीस दिवसांचा वेळ दिला होता, मात्र चाळीस दिवसात आरक्षण न मिळाल्याने पण त्यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं होतं. त्यानंतर सरकारच्या शिष्टमंडळासोबत चर्चा झाल्यानंतर त्यांनी आपलं उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यासोबतच त्यांनी सरकारला आता आरक्षणासाठी चोवीस डिसेंबरची डेडलाईन दिली आहे. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे.
नाही शक्य आहे म्हणूनच त्यांच्या तज्ज्ञांनी वेळ घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्यांचं हे दोन दोन प्रतिनिधी मंत्र मंत्री महोदय पाठवले होते. त्यांनी त्यांच्यासोबत त्यांनी तज्ज्ञसुद्धा आणले होते, ज्यांना कायद्याचं पूर्ण अभ्यास आहे आणि कायद्याच्या चौकटीत कसं बसतं हे सुद्धा तज्ज्ञ त्यांनी आणले होते. आयोगाचे अध्यक्षसुद्धा आणले होते. यापेक्षा दुसरं कोणी असू शकत नाही राज्यात. त्यांनी चोवीस डिसेंबरपर्यंत वेळ घेतलेला आहे की याच्यात होतं आहे, करता येते, फक्त चोवीस डिसेंबरपर्यंत दोन महिन्याचा वेळ द्या दिला. आता काय आवश्यकता नाही विशेष अधिवेशन बोलवण्याची. तुम्हाला वाटतच असेल तर याच्यातच वाढ करा, हेच एकोणतीस ऑगस्टपर्यंत वाढ, एकोणतीस डिसेंबरपर्यंत वाढवा, काय अडचण नाही आहे. तुम्ही विनाकारण मराठ्यांना झुलवत ठेवू नका. आता आम्ही नाही ऐकणार, मग आम्हाला नाविलाजानं पुढच्या आंदोलनाची दिशा ठरावी लागणार आहे. तुम्ही याचीच वाढवा, विशेष अधिवेशन बोलवण्याची आवश्यकताच काय?
म्हणजे अजून तुम्ही किती दिवस द्यायला तयार आहे?
हो, याचीच मुदत वाढवा तुम्ही.
किती दिवस द्यायला तयार?
आम्ही एक दिवसही देत नाहीत, पण तुम्ही याचे चोवीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला बनवायचं आहे तर तुमचं अधिवेशन बावीसला का एकोणीसला संपत आहे माहीत नाही आहे, त्याची तारीख तुमच्या तारखेचा तुमच्यापाशीच गोळ आहे. त्यामुळं तुम्ही चोवीस डिसेंबरला आम्हाला देताय तर तुम्ही ते आणखीन एक दोन दिवस जास्त वाढवा, अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत ठेवा, पण तुम्ही ते या चोवीसच्या आतच करा. विशेष अधिवेशन बोलवण्याचा घाट घालू नका विनाकारण.
Bureau report, S B N Marathi, Jalna.